नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पन्हाळगड ईदगाह मैदानात अनधिकृत बांधकाम नसल्याचं अधिकृत स्पष्टीकरण. किल्ले पन्हाळगड येथील ईदगाह मैदानावर अनधिकृत मजारचे बांधकाम सुरू असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित झाल्यानंतर प्रशासनानं तात्काळ तपासणी केली. या संदर्भात निवासी नायब तहसीलदार श्रीत वळवी, पन्हाळा विभागाचे RFO Anil Mohite आणि पन्हाळा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त पाहणी केली. त्यांच्या पाहणीत या ठिकाणी कोणतंही बांधकाम सुरू नसल्याचं स्पष्ट झालंय. RFO Anil Mohite यांनी सांगितलं की ईदगाह मैदान ही जागा वन विभागाच्या अखत्यारीत आहे आणि तिथे कोणतंही अनधिकृत बांधकाम सुरू नाही. त्यामुळे सोशल मीडियावर पसरलेल्या माहितीला कुठलाही आधार नाही. कोल्हापूर जिल्हा पोलीस दलानं नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलं आहे. तसेच खोटी माहिती, व्हिडिओ आणि सोशल मीडियावर अफवा पसरवणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही दिला आहे. प्रशासनानं स्पष्ट केलं की कोणत्याही चुकीच्या माहितीवर विश्वास न ठेवता अधिकृत यंत्रणेकडून मिळणाऱ्या माहितीलाच महत्त्व द्यावं. नागरिकांनी अशा संवेदनशील प्रकरणांमध्ये जबाबदारीने वागावं आणि शांतता राखावी, असं आवाहनही करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.